श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष कृष्ण पक्षात येणारी सफला एकादशीचे महात्म्य आज आपण ऐकणार आहोत. श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराजा, आता तुला सफला एकादशीचे महात्म्य सांगतो, ते ऐक. पूर्वी चंपावती नगरीमध्ये माहिष्मंत नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याला चार पुत्र होते. त्यात लुंपक नावाचा सर्वात वडील मुलगा अत्यंत दुराचारी, कृतज्ञ असा होता. तो संत सज्जनाची निंदा करी, हरिकथेला तुच्छ लेखी, कर्मभ्रष्ट दुर्जनाच्या संगतीत काळ घालवी, स्वतःच्या हिताकरिता चांगल्या चांगल्या लोकांशी कलागती करी आणि राजपुत्र या नात्याने त्यांना धाक दाखवून त्रास देई. जुगार खेळे, मद्यपान करून धुंद होई, कुलवान परस्त्रियांकडे पापी इच्छेने पाही व त्यांना जबरीने भ्रष्ट करी. बहुतेक काळ वेश्येच्या घरी घालवी. तिचे मन संतुष्ट ठेवण्याकरता घरातील द्रव्य आणि तेही चोरून तिला नेऊन देत असे. माहिष्मंत राजाला आपल्या पुत्राच्या दुराचाराबद्दल अत्यंत वाईट वाटत असे. अशा रीतीने त्याचा त्या चंपावतीतील नागरिकांना अत्यंत त्रास होऊ लागला. तेव्हा त्यांनी त्याच्या पित्याकडे, माहिष्मंत राजाकडे त्यांच्या दुर्वर्तनाबद्दल तक्रारी नेल्या आणि सांगितले की, हे राजा, तुझा मुलगा अत्यंत दुर्वर्तनी झाला आहे. त्यांच्या दुर्वर्तनीपासून आम्हाला अत्यंत त्रास होतो. तेव्हा एक त्याचा बंदोबस्त तरी करा, नाहीतर आम्हालाही चंपावती नगरी सोडून जाण्याला सांगा. नागरिकांचे हे भाषण ऐकून राजाने, मी त्याचा बंदोबस्त करते, तुम्ही निर्भय असा, इथपर्यंत त्यांच्यापासून तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही असे सांगून त्यांना निरोप दिला. नागरिक निघून गेल्यानंतर राजाने पुष्कळ विचार करून शेवटी असे ठरवले की प्रजेचे पालन करून त्याला सौख्य देणे हेच राजाचे मुख्य आणि पहिले कर्तव्य आहे. तेव्हा या दृष्टीने मला माझ्या मुलाचा त्रासापासून प्रजेला होणाऱ्या दुःखाचे निवारण केले पाहिजे. या कामात मुलावर जरी कोणताही घोर प्रसंग आला तरीही माघार घेता कारण नाही, असा निश्चय करून राजाने आपल्या मुलाला नगाराबाहेर हाकालून दिले. तेव्हा त्या नगरीत एक पण त्या नगरीच्या आसपास सुद्धा त्याला कोणीही आश्रय दिला नाही. तेव्हा तो भटकत भटकत घोर अरण्यात एका शिरला. एका अश्वत्थ वृक्षाखाली एक मोडकी तोडकी झोपडी होती, तिथे तो राहू लागला. खावयास धान्य मिळत नसल्यामुळे हिंसा करून मांस भक्षण करू लागला. थोड्याच दिवसात त्याची सर्व वस्त्रे प्रवरणे फाटून गेली. अशा रीतीने बराच काळ गेल्यानंतर त्याला दारिद्र्य व सत्ताहीनतेची जाणीव त्रास देऊ लागली. तेव्हा त्याने त्या चंपावती नगरीतील लोकांचा सूड घेण्याचा निश्चय करून त्या अरण्यातील क्रूर दुष्ट अशा रानटी लोकांच्या सहाय्याने प्रयत्नाला सुरुवात केली, पण त्या प्रयत्नाला यश मिळत नसे. चंपावतीतील नागरिकांना व स्त्रियांना लुटण्याची व त्यांची घरेदारे जाळून विध्वंस करण्याची त्यांची दुष्ट आशा अपुरी राहिल्यामुळे खिन्नतेतच दिवस कंटू लागला. तोच सफला एकादशीचा दिवस जवळ आला. सफला एकादशी ही मार्गशीर्ष मासात येते. मार्गशीर्ष मास हा अत्यंत थंडीचा काळ असतो आणि त्यावेळी अत्यंत कडाक्याची थंडी पडली होती. दशमीच्या दिवशी रात्री त्या थंडीमुळे त्याला अत्यंत त्रास होऊ लागला. अगोदरच अरण्य, त्यातून ती मोडकी तोडकी झोपडी, फाटकी वस्त्र, ह्या त्याच्या स्थितीला त्याला त्या कडाक्याच्या थंडीपासून स्वतःचा बचाव करता येईना. झोपडीच्या बाहेर कुडकुडत पडला, दात वाजू लागले. तेव्हा विस्तव करून थंडीचे निवारण करावे असे त्याच्या मनात आले. मग विस्तव करण्याला जवळ साधने नव्हती. ती साधने त्या अरण्यातील लोकांपासून जमा करावी असा विचार करून उठू लागला. तो त्याला जागेच उठवेना. तेव्हा दुःखाने, हे परमेश्वरा, माझवर हा कोण घोर प्रसंग आणलास, असे म्हणून देवाला दोष देऊ लागला. मनुष्याने आपल्या दुःखद स्थितीबद्दल देवाला दोष देणे हे अत्यंत चुकीचे आहे, कारण ती दुःखद स्थिती आपल्या कर्म दुष्कर्मामुळेच उत्पन्न झालेली असते. जे पेरावे तेच उगवते या सृष्टीदेवतेचा न्याय आहे. असं पुढे त्या थंडीच्या कडाक्यामुळे त्याच्या जिभेची बोबडी वळली, हात पाय तुटले व शेवटी बेशुद्ध होऊन पडला. दशमीची रात्र संपून सफला एकादशीचा दिवस उगवला, तरीही सावध होईना. सूर्य मध्यान्ही आला तेव्हा उन्हाचा तडका बसून थोडासा सावध झाला, उठून बसला. क्षुधेने पीडित झाला, पण खावयास जवळ काहीही नव्हते. तेव्हा हरिण, डुक्कर यासारख्या कोणत्या तरी प्राण्यांचा वध करून त्याचे मांस भक्षण करावे असा त्याने विचार केला व लगेच आपले धनुष्यबाण घेऊन चालू लागला. पण त्याला चालवेना. अशक्तपणेमुळे पायात अडखळून क्षणाक्षणाला पडत असे. क्षुधेने व तृष्णेने व्याकुळ होऊन पटकन एका वृक्षाखाली बसला. त्या वृक्षावरील गळून खाली पडलेली फळे गोळा केली. त्यापैकी काही खाऊन क्षुधेचे थोडेसे सांत्वन केले व जी उरली ती दुःखाभरात त्रासाने कृष्णार्पण म्हणून तिथेच टाकली व हळूहळू आपल्या झोपडीकडे परत गेला. तो सूर्यास्त झाला. रात्री म्हणजे सफला एकादशीची रात्री. आदल्या दिवसाच्या रात्रीप्रमाणे त्याला थंडीचा त्रास, रात्रभर झोप आली नाही. जागरण झाले. जागे पण त्याच्या मनात निरनिराळे विचार येऊ लागले. त्यात त्याच्या दुष्कर्माची आठवण होऊ लागली. तेव्हा त्याला पश्चाताप झाला. यापुढे त्याने सत्कर्मे करण्याचा निश्चय केला. श्रीकृष्ण म्हणतात, हे धर्मराजा, त्या दुराचारी लुंपकला नकळत सफला एकादशीचे पुण्य घडले, त्यामुळे तो पुण्यवान झाला. मग भक्तिभावाने जे हे एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते खात्रीने पापमुक्त होऊन पुण्यवान होतीलच. पुढे त्याच्या पित्याला आपला मुलगा पुण्यवान झाला आहे असे आकाशवाणीकडून कळले. तेव्हा त्याला घरी आणून राज्यावर बसविले व आपण तपश्चर्या करण्याकरता अरण्यात निघून गेला. त्याचप्रमाणे लुंपकही बहुत काळ राज्य करून सद्गतीला गेला. मार्गशीर्ष कृष्ण एकादशीला सफला एकादशी असे म्हणतात. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.